फॉर उत्तरायण.
वा, thank you.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबल्या.
नमस्कार नीनाताई.
नमस्कार.
अ, मला पहिला प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की अ, बुजुर्ग अभिनेत्री असं म्हटलं तर तुम्हाला चालेल?
हो, न चालेल का, आहेच मी बुजुर्ग.
वा, पण
बुजुर्ग म्हणजे मराठीत ज्येष्ठ.
वा. <laughs> इंटरव्ह्यूजमध्ये किंवा तुम्ही जेव्हा प्रत्यक्षात बोलता तेव्हा कधी तुमच्या तोंडून आहे ना की आमच्या काळी असं होतं किंवा हे चांगलं नाही आहे असं नाही आहे. तुम्ही नेहमी तरुणांना एनकरेज करत असता किंवा या पिढीसोबत तुम्ही खूप छान जुळवून घेतलंय, तर ते कसं काय?
माहीत नाही, माझ्यात आहे ती उपजतच असावं असं मला वाटतं की मी जज नाही करत काहीच आणि मी फार भूतकाळात रमतही नाही. म्हणजे झालं, आपण केलं आणि ते आपल्याला आपल्या काढून ते आहे, ते आपलंच आहे. म्हणजे तुम्ही जेव्हा म्हणाल की अमुक अमुक नाटकात काय काय, ते माझंच आहे ना, ते संचित काय कुठे जातं, तो आपलं संचित असतं, तो ठेवा असतो, तो बाजूला ठेवायचा असतो. आणि मला मला असं वाटतं या सगळ्याच्या मागे ना अभिनेत्री म्हणून मला अजूनही काम करायचंय. मग काम जर करायचं असेल तर नवीन पिढीच आहे आता आपल्या, मग त्यांच्या चुका बी मला नाही दिसत. ॲक्च्युली मी खूप पॉझिटिव्ह आहे सगळ्याच बाबतीत, त्याच्यामुळे असं कुरकुर करणं किंवा हे आणि झालंच, माझं कुरकुर करून झालेलंही आहे. तेव्हा तुम्ही माझा इंटरव्ह्यू घेतला नाही अनेक वर्षांपूर्वी, पण मला लगेच लक्षात आलं की काम करणं हे मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आणि छान आहे तो मुलाची, वाईट कोणीच नाही आहे. खूप मला खूप आदराने वागवतात, खूप रिस्पेक्ट देतात आणि खूप मेहनती आहेत, खूप मेहनत करतात. अजिबात मला कुठे त्यांच्यात लॅकिंग काही दिसत नाही. त्यांना आमच्यासारखं गुरु म्हणा किंवा हे नाही मिळालेलं, पण ते शोधात असतात आणि ते स्व म्हणजे अगदी सेल्फ मेड असे हे सगळे आत्ताची मुलं आहेत असं मला वाटतं.
अ, एक तुमचं नाव आलं तर ध्यानीमनी हे नाटक आमच्या डोळ्यासमोर येतं, तर त्याची काही आठवण आहे का?
खूप आठवणी येतो ध्यानी. माझ्या नाटकांच्या काय आठवणी सांगू मी. ध्यानी मनी एकतर ते नाटक ज्या लेवलचं नाटक होतं आणि त्याच्या तालमी फार मजेशीर होत्या, कारण ते स्क्रिप्ट चंद्रकांत कुलकर्णी दिग्दर्शक म्हणून मला फार आवडतो. तो अतिशय उत्तम म्हणजे हरहुन्नरी एक कलाकार आहे तो, आणि दिग्दर्शन तर त्याचं म्हणजे फार म्हणजे, आणि शिवाजी साटम होता माझ्याबरोबर, जो माझा अत्यंत आवडता सहकलाकार. आम्ही खूप काम केलं एकत्र, तर कम्फर्ट लेवल होती. आणि अशा तऱ्हेचा रोल करायला मिळणं, काय ते दिवस होते, जादुई दिवस होते. आणि मला आठवतं की इंटरव्हलमध्ये जेव्हा ते बिंग फुटतं त्या बास्तीचं, म्हणजे शिवाजी मंदिरचा वडेवाला म्हणायचा की तुमचं नाटक आलं की आमचं काही विक्री होत नाही, कारण लोक येतच नाहीत बाहेर.
इतकं ते शॉक व्हॅल्यू होती त्याला.
शॉक आहे.
आणि फारच मजा आली. मला फार वाईट वाटलं ते नाटकाचे प्रयोग जेव्हा नंतर अर्थात हळूहळू कमीच होतात कुठल्याही नाटकाचे प्रयोग. वाईट तेच वाटतं की नाटक हे सगळ्यात जास्त कलाकाराच्या जवळचं हे आहे माध्यम असून सुद्धा ते संपतं, पण त्याच्या आठवणी राहतात. आज तुम्ही मला विचारलं ध्यानीमनीबद्दल.
बरोबर. नाही, ती आठवण आहेच आणि माझ्याही असं अंगावर काटा येतो जेव्हा मी ते आठवतो की ते इंटरव्हलच्या ज्या गोष्टी आहेत त्या मी चार वेळा ते नाटक पाहिलेलं आहे.
हो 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 हो
आणि तुम्ही तिन्ही माध्यमात खूप चांगल्या पद्धतीने मुसाफिरी केली, आपण असं म्हणू शकतो की नाटक असेल, मालिका असेल किंवा सिनेमा असेल. तर सिनेमाच्या ह्याच्यात पण आईसारखा रोल, आई सिनेमा महेश मांजरेकर यांचा जो होता, खूप ताकदीची भूमिका होती आणि त्यासाठी तुम्हाला आजही लोक आठवतात की त्या पद्धतीत तुम्ही ती भूमिका केली होती. तर आज मराठी मालिकांच्या बाबतीत जर म्हटलं तर स्त्रियांना खूप चांगले रोल्स आहेत मराठी मालिकांमध्ये.
हो.
तर तुम्हाला तो फरक जाणवतो का की त्यावेळेला तुमच्या वाट्याला आलेली आईची जी भूमिका होती, आई सिनेमातली भूमिका आणि आताच्या सिरियलमधली भूमिका, तर त्या ताकदीच्या भूमिका आता सिनेमात नाही आहेत पण सिरियलमध्ये आहेत असं?
नाही, असं काही नाही. आत्ताच मी एक अतिशय उत्तम सिनेमा केला. अगदी टायटल रोल नसेल पण मी काही वर्षांपूर्वी टायटल रोल म्हणजे टायटल रोल नाही पण मेन रोल, फोटो प्रेम नावाची माझी एक फिल्म आहे, त्याच्यात ती पंचावन्न साठीची बाई आहे आणि तिच्यावरती अख्खी अख्खा चित्रपट आहे. तर असं नाही की मिळत नाही, पण मला मी नेहमी रोलचा गाभा बघत असते. जी व्यक्तिरेखा मला करायची आहे त्याच्यात काही करण्यासारखं आहे का, वेगळं असं नाही पण त्याच्यात गाभा आहे की नाही, ती खोलवर पाहिजे, नुसतीच वरवरची नको. त्याच्यामुळे चित्रपट काय किंवा टेलिव्हिजन काय, तर मला भूमिका उत्तम असेल आणि संच उत्तम असेल, गोष्ट छान असेल, सगळंच जर काही माझ्या जे काही आराखडे आहेत ते जुळून आले तर मी ती गोष्ट करू शकते.
या मालिकेविषयी काय सांगाल? येड लागलं प्रेमाचं, यात तुम्हाला असं विशेष काय वाटलं की ती ही भूमिका तुम्ही स्वीकारली?
एक तर गोष्ट, मला असं वाटतं टेलिव्हिजनवरतीच्या मालिकेचं सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे गोष्ट. तुम्ही गोष्ट सांगता लोकांना, रोज जाऊन तुम्ही त्यांना गोष्ट सांगता, तर ती गोष्ट ताकदीची पाहिजे. त्याच्यानंतर अर्थातच प्रोडक्शन हाऊस बघतो, मग स्टार प्रवाहासारखं जेव्हा हे असेल, चॅनल असेल, तेव्हा तुम्ही फारच म्हणजे नाही म्हणायचा प्रश्नच येत नाही. दुसरं म्हणजे ही मुलं मला माहीत नव्हतं आधी आहेत, पण मला तो एक ॲडिशनल असा बोनस मिळाला की इतकी गोड मुलं आणि इतकी मेहनती, आणि मला असं वाटतं या मालिकेचं कास्टिंग फार करेक्ट केले. आतिशा माझ्यासोबत आहे, खलनायकाचे आमचे खूप सीन्स होणार आहेत टशनवाले, <laughs> तर मी तिच्याबरोबर काम केलेलं आहे आणि खूप ताकदीची अभिनेत्री आहे.
बरोबर.
तर संचही खूप छान आहे, प्रोडक्शन हाऊस चांगलं आहे, आमचे जे स्क्रीनप्ले रायटर आहेत, जे प्रोड्युसर पण आहेत, त्यांच्याबरोबर ऑलरेडी मी दोन हिंदी मालिका केलेल्या आहेत. तर त्याच्यामुळे मी इनफॅक्ट मला त्या काळात दोन हिंदी मालिका आल्या होत्या तरीसुद्धा मी ही निवडली, कारण आणि त्याच्यानंतर याचा बॅकड्रॉप पंढरपूर, ग्रामीण थोडंसं मी ते केलं नव्हतं आत्तापर्यंत, त्याच्यामुळे म्हटलं ते करायला पाहिजे आपल्याला.
वा. एक शेवटचा प्रश्न की एक आता जेव्हा जुने चित्रपट आम्ही पाहतो किंवा जे दिसतात त्यातला उत्तरायण हा जो तुमचा सिनेमा आहे हा खूप सगळ्यांना लोकांना आवडतो, तर त्याविषयी जर काही आठवण असेल तर, आणि जर त्यातलं काही गाणं जर तुम्हाला गुणगुणावं असं वाटलं तर शेवट.
अरे बापरे, आता <coughs> उत्तरायण काय सांगू, एकतर बिपिन नाडकर्णीसारखा दिग्दर्शक, शिवाजी साटम, मी मगाशी म्हटलं तसं मी त्याच्यावर खूप काम केलं, मी खूप कम्फर्टेबल आहे. आणि त्याच्यातली एक गोष्ट मला सांगायची की दिलीप गेल्यानंतरचं माझं पहिलं काम म्हणजे उत्तरायण. मी वर्षभर घरी होते आणि मला उत्तरायण जेव्हा आलं तेव्हा मी गेले होते आणि मला असं उत्तरा बावकर होत्या त्याच्यात माझ्या आईचं काम करायला, अतिशय ताकदीची अभिनेत्री.
हो.
आणि हळूवार म्हणजे मला असं बिपिन नाडकर्णीचा चित्रपट ना हा हळूहळू उलगडत जाणारी अशी असं फूल असतं ते, आणि तसंच त्यांनी ते ट्रीट केलं. त्यातली गाणी म्हणा, त्यातले सीन्स म्हणा, त्यातले मॉन्टाजेस म्हणा, अजूनही बघितलं तर आम्हाला, परवाच मी शिवाजीशी बोलत होते ह्या बाबतीत, कारण वीस वर्ष झाली उत्तरायणला, तेव्हा मी एक त्यांनी एक आर्टिकल हे केलं होतं, इंटरव्ह्यू दिला होता, त्याच्याविषयी बोलत होतो. उत्तरायणच्या बद्दल जितकं भरभरून बोलता येईल तितकं कमीच आहे असं मला वाटतं.
जर दोन ओळी जर.
गाता येत नाही बरं का मला, पण फॉर उत्तरायण.
वा, thank you.
धुंद होते शब्द सारे, धुंद होत्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या फुलापाशी थांबल्या.